Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. अर्थसंकल्पामध्ये कुठेही किंतु परंतु नाही, म्हणून आम्ही सगळे समाधानी आहोत, भरत गोगावले. विरोधक जर बोलले नाही तर त्यांचं दुकान कसं चालणार? मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यांनी जे बजेट सादर केलं ते अत्यंत चांगलं आहे. त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही, म्हणूनच आम्ही सगळे समाधानी आहोत. महाराष्ट्रातील जनता, युवा, माता, भगिनी यांच्यासाठी बजेटमध्ये तरतूद केलेली आहे.
झाला आहे, अनेक चांगल्या योजना राबवणार आहोत. मात्र विरोधकांचं म्हणणं आहे, सगळे घाबरं दाखवणार सरकार.
या काय ना, आता विरोधकांना ते बोलल्याशिवाय त्यांचं दुकान कसं चालणार? आणि म्हणून करता जे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री जो बजेट सादर केला अत्यंत चांगला आहे. त्यामध्ये कुठेही किंतु परंतु नाही आहे आणि म्हणून करता आम्ही सगळे समाधानी आहोत. आणि महाराष्ट्रातली जनता, खास करून महिला भगिनी, युवक, की ज्यासाठी हे सगळं बजेटमध्ये तरतूद केलेली आहे, त्यासाठी अत्यंत समाधानी आहे.
शेतकऱ्यासाठी पण चांगले चांगले मुद्दे
हो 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 काय प्रश्नच नाही. शंभर टक्के काळजी करायचं कारण नाही आणि त्यासाठी धन्यवाद.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.